नमस्कार मंडळी, आज आपण वेळेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. आज आपण सगळे एक धावपळीचे जीवन जगत आहोत. सकाळी डोळे उघडताच मोबाईल, त्यावर ईमेल्स, मेसेजेस, ऑफिसचं काम, घरची जबाबदारी आणि दिवस संपेपर्यंत फक्त धावपळ आणि धावपळ, धावपळ. या सगळ्यांमध्ये आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे स्वतःसाठी वेळ देणं. स्वतःसाठी वेळ देणं का गरजेचं आहे? मित्रांनो, जर आपण स्वतःलाच वेळ नाही दिला तर मन हळूहळू थकतं, शरीर दमायला लागतं आणि आपण जगायला लागलोय की फक्त जबाबदाऱ्या पार पाडायला, हा प्रश्न मनाला सतावतो. स्वतःसाठी दिलेला वेळ हा स्वार्थ नसतो, ती आपल्या मनाची आणि शरीराची खरी काळजी असते. कारण जेव्हा आपण शांत बसून विचार करतो, वाचन करतो, चालायला लागतो किंवा फक्त स्वतःशी बोलतो, तेव्हा मनाला नवी ऊर्जा मिळते. ही ऊर्जा आपल्याला फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही उपयोगी पडते. एक आनंदी, शांत, समाधानी व्यक्ती आपल्या कुटुंबालाही, मित्रालाही जास्त चांगल्या पद्धतीने साथ देऊ शकतो. आता प्रश्न असा येतो, वेळ द्यायचा कसा? तर मी आहे ना तुम्हाला सांगायला. नंबर 1, सकाळी उठल्यावर फक्त 10 मिनटं स्वतःसाठी राखून ठेवा. हां, त्यावेळी मोबाईल मात्र बाजूला ठेवा. नंबर 2, दररोज 15 मिनटं वाचन, संगीत ऐकणं किंवा आवडता छंद जोपासा. नंबर 3, आठवड्यातून किमान एक दिवस निसर्गात वेळ घालवा. चालायला जा, झाडांखाली बसा आणि स्वतःला शांत करा. 4, नाही म्हणायला शिका. प्रत्येकासाठी धावताना आपण स्वतःला हरवतो. जिथे शक्य नाही तिथे स्पष्ट बोला. नंबर 5, मनातले विचार डायरीत लिहा. मन मोकळं झालं की ताण हलका होतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे वेळ वाया घालवणं नाही. ते म्हणजे स्वतःला ओळखणं, स्वतःवर प्रेम करणं आणि स्वतःला नव्याने घडवणं. कारण आपण स्वतः आनंदी नसू तर इतरांना आनंद कसा देऊ? म्हणूनच आजपासून ठरवा, दररोज थोडा का असेना पण वेळ स्वतःसाठी द्या. कारण मन शांत असेल, शरीर निरोगी असेल तरच जीवन खरं जगता येईल. धन्यवाद मित्रांनो, तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. जय श्री स्वामी समर्थ.